Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
सस्नेह निमंत्रण. नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करत देशात अव्वल असलेल्या छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यामार्फत उत्पादित शाहू पोटॅश खत व प्रकल्पाचा शुभारंभ रविवार दिनांक तीन मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता कारखान्याच्या अध्यक्षा आदरणीय श्रीमती सुहासिनी देवी घाटगे व शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या समारंभासाठी ऊस उत्पादक सभासद, व्यापारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार व हितचिंतक यांनी उपस्थित राहावे ही विनंती. आपले स्नेहांकित अमरसिंह घोरपडे, व्हाईस चेअरमन, जितेंद्र चव्हाण कार्यकारी संचालक व संचालक मंडळ, श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.